सध्या ऊन वाढलं आहे, परंतु उन्हाळा नाही आहे. फेब्रुवारी मार्च महिन्याचे हे दिवस असतात. मॅक्सिमम वेळेला ह्या वेळेला ऊन वाढतं, झाडाची पालवी झडते व उन्हाचा त्रास लोकांना व्हायला लागतो आणि सगळेजण उन्हाळ्याच्या अनुषंगानं सगळ्या खाण्यापिण्यात बदल करतात. तर मला वाटतं की हे थोडं सांभाळून करावं, कारण रिस्पायरेटरी ट्रॅक्टचे आजार म्हणजे सर्दी, खोकला, दमा ह्या प्रकारचे आजार, त्वचारोग किंवा कोणताही अजीर्णाचा आजार ज्यामध्ये पचन संस्था इन्वॉल्व असते, ते सर्व आजार वाढू शकतात यामुळे. तर जे काही आजार ऑलरेडी रुग्णांना आहेत ते वाढू शकतात यामध्ये. तर माझ्या काही पेशंटसाठी ही सूचना मला द्यायची होती. त्याबरोबर मला वाटलं की तुम्हा सर्वांसाठी काही मार्गदर्शक सूचना होतील ह्या. ह्या दिवसांमध्ये जो उन्हाचा त्रास होत असतो ना, ती मागच्या 2-4 महिन्यांमध्ये थंडी होती, ती थंडी कमी झाल्यामुळे ह्या उन्हाचा त्रास होत असतो, ना की हा उन्हाळा असल्यामुळे त्रास होत असतो. तर या दरम्यान जर उन्हाळ्याप्रमाणे खूप गार पाणी पिलं, बाहेर उन्हातून आल्यानंतर पटपट पाणी पिलं तर बरेच आजार होण्याची शक्यता असते. तर या दरम्यान बाहेरून आल्यानंतर पहिल्यांदा असं करायचं की आपल्याला नक्की किती घाम गेलेला आहे आपल्या शरीरातील हे बघून थोडंसं पाणी पिऊन बघावं, तोंड लावून पाणी प्यावं भांड्याला, कारण आपली लाळ त्या पाण्यामध्ये मिक्स होते आणि तहान भागते व कमी पाण्यामध्ये सुद्धा आपल्याला छान वाटतं. तर अजून एक की उन्हाळ्याप्रमाणे लगेच सर्व लोक फळांचा आहार सुरू करतात. तर मला वाटतं की हे थोडं सांभाळून करावं, कारण फळं खायची तर सध्या सीझननुसार मला वाटतं की द्राक्षे या सीझनमध्ये येत असतात. तर महाशिवरात्रीनंतर जनरली द्राक्षांचा आहार सुरू करावा. द्राक्षे खातानाही एक घड पूर्ण खावा असं काही नाही आहे. आपल्या भुकेनुसार, आपल्या वयानुसार जेवढे पचतील तेवढे द्राक्षे खावेत. बाकीचे संत्री, मोसंबी अशी फळं चालतात, परंतु एक फळ घेतलं आहे म्हणून अख्खं फळ खाल्लं असा काही करण्याचा नियम नसतो. तर याची जरा काळजी घ्यावी लोकांनी. हा उन्हाळा नाही आहे, वसंत ऋतू आहे. प्रथमतः ह्या ऋतूमध्ये अजीर्णाचे विकार होण्याची शक्यता असते, भूक थोडी कमी होत असते, त्यामुळं थोडंसं ह्या सूचनांना नक्की गांभीर्याने घ्यावं. जे ऑलरेडी आजारी पेशंट आहेत त्यांनी तरी त्यांच्या वैद्यांना, डॉक्टरांना विचारूनच आहार व्यवस्थित ठेवावा. थंड पदार्थ खाऊ पिऊ नये. उन्हाळ्यामध्ये बरेच लोक सुरू करतात आहार, परंतु परत सांगतो, हा उन्हाळा नव्हे, वसंत ऋतू आहे, ऊन आहे, उन्हाळा नाही आहे. थंड पदार्थ घेण्याऐवजी थोडेसे गोड असणारे व खूप तिखट नसणारे असे फोडणीचे असलेले पदार्थ खाण्यात ठेवावेत, जेणेकरून आपल्याला पचनही व्यवस्थित होईल व आपल्याला थोडा तरतरीतपणा पण येईल.
दुसरं की अजून या महिन्यांमध्ये पचणारे पदार्थ, थोडेसे हलके पचणारे पदार्थ असावेत, जड पदार्थ नकोत, जसं की श्रीखंड, आम्रखंड, बासुंदी अशा प्रकारचे पदार्थ नसावेत. भाजके पदार्थ या सीझनला खाण्याचा प्रकार थोडासा असावा. काही जण नाचणीचा आंबील ह्या महिन्यामध्ये सुरू करतात. तर माझा एक सल्ला असेल की या महिन्यामध्ये नाचणीची भाकरी, नाचणीचा लाडू वगैरे ज्यांना थोडीशी तब्येतीची, वजनाची काळजी त्यांनी ठेवलेला हरकत नाही, परंतु गार आहे म्हणून किंवा शरीराला थंडावा वाटतो म्हणून आंबील सुरू करण्याऐवजी थोडंसं उन्हाळ्यामध्ये ते चालतं. ह्या महिन्यामध्ये थोडेसे त्रास होऊ शकतात त्या आहाराचे. वसंत ऋतूमध्ये चुकीची ऋतुचर्या किंवा आहारचर्या घेतल्यामुळे अजून काही आजार बळावू शकतात. ऑलरेडी काही पेशंटला ते आजार असतात, परंतु वैद्याचे किंवा डॉक्टरांचे मार्गदर्शन न घेतल्यामुळे, ह्या ऋतूची काळजी न घेतल्यामुळे होऊ शकतात. त्यामध्ये आहेत की सांधे सुजून आणि सांधे सुजणं व दुखणं अशा प्रकारचे काही संधिवात, त्यानंतर जुने काही तापाचे आजार येऊन गेलेले असतात रुग्णांना व त्याचे दुष्परिणाम म्हणून काही आजार झालेले असतात, जसं चिकनगुनिया, डेंग्यू यामुळे होणारे संधिवात वगैरे अशा प्रकारचे. त्याचबरोबर या वसंत ऋतूच्या नियमांमध्ये किंवा आहारामध्ये, विहारामध्ये न राहिल्यामुळं सगळ्यात जास्त ज्या कोणाला त्रास होऊ शकतो ती लहान मुलं. तर लहान मुलांच्या आहारामध्ये आपण मोठे लोक आपल्या स्वतःच्या पद्धतीनं स्वतःला जसं आपल्याला बरं वाटतं या सीझनमध्ये यानुसार बदल करायला जातो, परंतु ते लहान मुलांना ऑलरेडी कफाचे आजार, लहान मुलं कफाचे असतात म्हणतात आयुर्वेदामध्ये, तर त्यांना होणारे आजार बळावू शकतात, लहान मुलं आजारी पडू शकतात. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा, तर काळजी घ्या. अजून एक मुद्दा राहिला या बाबतीत, फॅनचा वापर किंवा AC आणि कूलरचा वापर या फेब्रुवारी मार्चच्या उन्हामध्ये म्हणजे वसंत ऋतूमध्ये करण्याचा टाळावा, जास्त वापर करण्याचा टाळावा, त्याचं टेम्परेचर मेंटेन करावं. कारण परत एकदा त्वचारोग, दमा, डोळ्याचे विकार, त्यानंतर कोणतेही पचनाचे विकार या महिन्यांमध्ये वाढू शकतात. शरीराला एकदम थंडावा मिळणं, गरम वातावरणात आल्यानंतर एकदम थंडावा मिळणं हे अपेक्षित नाही आहे या सीझनमध्ये. आपलं शरीर तयार नसतं. मागे थोडेसे थंडीचे महिने होऊन गेलेले आहेत, पुढं येणारा उन्हाळा आहे, तर सध्या हा ऋतू थोडा बदलाचा आहे. तर थोडंसं फॅन आणि AC आहे किंवा अशा तत्सम गार वाटेल आपल्याला स्वतःला अशा उपकरणांचा वापर कमी करावा.
नसते आजार मागं लावून घेऊ नये. ज्या रुग्णांना माझी किंवा कुठल्याही वैद्यांची औषधं सुरू आहेत त्या रुग्णांनी या महिन्यामध्ये कोणता आहार असावा, कोणता विहार असावा, म्हणजे काय वागावं याबद्दल वैद्यांना, डॉक्टरांना फोन करून नक्की विचारणा करावी. बरेच आजार फक्त आपली ऋतुचर्या व्यवस्थित न केल्यामुळं वाढू शकतात, याची काळजी घ्यावी.